नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या भावाचं निधन झालं. शुभांगी यांनी सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून ही दुःखद बातमी सर्वांसोबत शेअर केली. शुभांगी यांच्या भावाचं नाव रवींद्र असं होतं. शुभांगी यांनी रवींद्र यांचा फोटो पोस्ट करून ही बातमी सर्वांसोबत शेअर केली. फार कमी जणांना माहीत असेल की शुभांगी आणि रवींद्र या बहीण भावाने श्रीयुत गंगाधर टिपरे मालिकेत एकत्र काम केलं आहे. रवींद्र हे पेशाने रिझर्व्ह बँकेत मॅनेजर होते. त्यांनी काही वर्ष कॉलेजमध्ये प्रोफेसरची नोकरीही केली. परंतु करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळात त्यांनी श्रीयुत गंगाधर टिपरे मालिकेत काम केलं. मालिकेत त्यांनी क्षितिजोगच्या वडिलांची भूमिका साकारली होती. अगदी कमी भागात रवींद्र झळकले होते, परंतु त्यांची ही भूमिका आजही सर्वांच्या स्मरणात आहे. बालपण संपले माझे रविदादा, खूप एकटं पाडून गेलास, अशा भावूक शब्दात शुभांगी गोखलेंनी भावाला श्रद्धांजली वाहिली. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार आणि चाहत्यांनी रवींद्र यांना श्रद्धांजली वाहून शुभांगी यांना धीर दिला. शुभांगी यांच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर त्या सध्या असेन मी नसेन मी या नाटकात काम करत आहेत. या नाटकात त्यांच्यासोबत अभिनेत्री अमृता सुभाष आणि अभिनेत्री नीना कुलकर्णी यांची भूमिका आहे.